श्री स्वामी समर्थ. तर मग घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की श्रावण सोमवार जो येणार आहे, तिसरा श्रावण सोमवार, त्या दिवशी रक्षाबंधनसुद्धा आहे, नारळी पौर्णिमासुद्धा आहे आणि श्रावण सोमवारसुद्धा आहे. म्हणून त्या दिवशी तुम्ही ज्याही सेवा करणार त्या म्हणजे खूप अक्षरशः एकाच दिवशी या नारळी पौर्णिमासुद्धा आहे, श्रावण सोमवारसुद्धा आहे. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला भगवान शंकरांची सुद्धा सेवा करायची आहे, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवाची सेवा करायची आहे आणि पौर्णिमा आहे म्हणून सत्यनारायणसुद्धा करायचं आहे. तर अशा या सेवा तुम्हाला सोमवारच्या दिवशी करायच्या आहेत, कारण तोच एक दिव दिवस असा म्हणजे या सगळ्या गोष्टी त्या एका दिवशी आलेल्या आहेत. तर नेहमीप्रमाणे आपण सोमवारी जी पूजा करतो महादेवांची ती आपल्याला करायची आहे. म्हणजे महादेवाला आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर बेलपान व्हायचं आहे, त्याच्यानंतर धोत्र्याचं फूल जे असतं ते व्हायचं आहे, काटेरी फळ व्हाय जे असतं ते तुम्हाला व्हायचं आहे, त्याच्यानंतर शिवामूठ तुम्हाला व्हायची आहे. आणि त्याच्यानंतर ज्या ही सेवा त्या त्याच्यामध्ये आलं समजा शिवलीलामृतचा अकरावा अध्याय म्हणा, त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्राची एक माळ म्हणा किंवा अकरा वेळेस म्हणा, त्याच्यानंतर ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळेस म्हणा, त्याच्यानंतर शिवष्टोत्तर नामावली भगवान श शंकरांचे एकशे आठ जे नावं आहेत त्यां ते म्हणा, त्याच्यानंतर शिव शिवमहिमा म्हणा किंवा शिवस्तुती ती म्हणा. तर हे ही जी आहे तर हे तुम्ही भगवान शंकरांची ह्या सेवा तुम्ही करू शकतात. तर ह्या ह्या सेवा जर सोडल्या तर आहे सोमवार म्हणजे त्या दिवशी आहे पौर्णिमा. पौर्णिमेची आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचं एक तरी पाठ तुम्हाला करायचा आहे आणि ते जर शक्य झालं नाही तर सिद्धकुंजिका स्तोत्र आहे त्याचे तुम्हाला अकरा वेळेस तरी पठण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे झाल्यावर तुम्हाला सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस आता तुम्ही जेव्हा समजा कुंकुमार्चन करणार त्यावेळेस तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचंच आहे सोळा वेळेस. तर त्याच्यानंतर तुम्हाला परत सोळा वेळेस कुबेर मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्र आहे तो सोळा वेळेस म्हणायचा आहे, त्याच्यानंतर शक्य झालं तर सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा. तर ह्या ज्या अशा काही सेवा आहेत तर ह्या तुम्हाला आपल्या कुलदेवीच्या सेवा ह्या करायच्या आहेत त्या दिवशी. आणि हे झाल्यावर तुम्हाला सत्यनारायण आहे, परत प्रदोषकाळी आपण सत्यनारायण करत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला नारळ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सत्यनारायण करायचं आहे.
सत्यनारायण तर समजा जे म्हणजे जे कोणी पौर्णिमेला सत्यनारायण करतात ते तर नेहमी करतात, पण जे कोणी करत नसतील तर त्यांनीही सुरुवात करा, कारण खूप चांगलं असतं सत्यनारायण करणं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. कारण घरात धनधान्याची भरभराटी होती, घरातील दुःख दरिद्र जे काही असतं ते सगळे नष्ट होतात, ज्या काही अडचणी असतात त्या सगळ्या दूर होतात सत्यनारायण केल्यामुळे. त्याच्यामुळे सत्यनारायण करा, जे कोणी करत नसतील त्यांनी सत्यनारायण करा. त्याच्यानंतर आता श्रावण महिना आहे म्हटल्यावर मी तर सांगेल तुम्ही एखाद्या वेळेस जे आंब्याचे पानं असतात ते रोज तुमच्या दोरा रोज तुमच्या दाराला त्याचे तोरण लावा. रोज नसेल होत तर चार पाच दिवसानंतर लावा, पण झालं तर एवढं पूर्ण श्रावण महिना का होईना तर आंब्याची जे पानं असतात त्याचं तोरण तुमच्या दाराला लावा. त्यानंतर रोज तुमच्या उंबरठा जो आहे ते तेच तुम्ही हळदीचं त्याला लेपन करा. तर ही अशा काही प्रकारची गोष्ट म्हणजे काही अशा काय म्हणतात माहिती आहे की मला तुम्हाला सांगावी वाटली म्हणून मी सांगितली. तर येत्या सोमवारी खूप काही तुम्हाला सेवा करायच्या आहेत आणि त्याचं फळसुद्धा तुम्हाला तेवढ्याच पटीने भेटणार आहे. म्हणून भगवान शंकरांची सुद्धा सेवा करा, कुलदेवीची सुद्धा सेवा करा, जेणेकरून तुमच्या घरावर देवीचा आशीर्वाद राहील. आणि सत्यनारायण सुद्धा करा, जेणेकरून तुमच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास राहील. आणि हो, अजून एक, तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करणार त्यावेळेस तुम्हाला श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून तीन वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही एक सेवा. तर तुमच्याकडून जेवढ्या सेवा होतील तेवढ्या नक्की करा. प्लस तुम्हाला गुरूंची सेवा जी असेल, म्हणजे आता स्वामींचे म्हणतो आपण तारक मंत्र, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, ते हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. तर तुमच्याकडून जेवढ्या होतील तेवढ्या नक्की सेवा करा, पण सोमवारचा दिवस चुकवू नका. तर बघा तुम्हाला नक्की या गोष्टी जे तुम्ही करतायत ना त्याचं तुम्हाला नक्की फळ मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, रक्षाबंधनचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, कारण रक्षाबंधन यावेळेस भद्रकाळामध्ये आहे, तर त्यावेळेस सुद्धा व्हिडिओ येईल. तर श्री स्वामी समर्थ.